अत्यंत विलक्षण आणि अविस्मरणीय सोहळा संपन्न होणार आहे. जवळपास साडेसातशे बेघर मनोरुग्ण प्रभूजींवर आणि त्यांच्या पुनर्वसनाचा निमित्तानं इथे आलेले आजच्या सन्माननीय व्यासपीठावर सदस्य, त्यामध्ये
निघून जाण्याचा प्रयत्न करतात. यांना स्वतःच्या कपडे, बरेच रुग्ण कपडेही घालून राहत नाही, कल्पना हळूहळू निघत जाते. मग यामुळे काय होतात, त्या खाण्याची सोय होत नाही आणि हळूहळू त्यांची प्रकृती बिघडत जाते. बांधून आहे, दोन्ही बांधून ठेवावं लागतात एक ते दोन दिवस. मी घरातून किती वर्षापासून लापता झालेलो होतो हे माहिती गेलो, पण त्याचा पत्ता सापडला नाही. असं एकही केस झालेली नाही. निशा केलं पण त्याला त्याचा उपचार इथंच थांबले नाही. हे जेव्हा त्यांना औषधी देतात, म्हणजे असं की त्यांना आपण अवेअरनेस तर क्रिएट आणि त्यावर औषध उपचार करणं, म्हणजे म्हणजे असं पाहायला भेटते की याला मानसिक आजार झाला म्हणजे याला काहीतरी देऊ घालत नाही, म्हणजे हा डेथ झाली पाहिजे, हा वारला पाहिजे, हा पुरे. पण इथं रोल न संपता त्यांच्या आहे, निमाचे डॉक्टर्स आहे, हे सगळे.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष माननीय आणि आजच्या या पंधरा बेघर प्रभूजींच्या बिदाई सोहळ्याबद्दल आणि आमचे सहकारी सदस्य आहेत त्यांना मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती असेल. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित माननीय श्री
इधर फोटो निकल रहे हैं.
त्यांचा एक जिल्हा नांदेड या त्यांनी पप्पू बिहारी हार्दिक हार्दिक सर्व प्रमुख पाहुण्यांनी आपला अत्यंत असा हा कार्यक्रम समाप्त.